Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अ, नमस्कार, मी राकेश्वर मोरे, माहिराज ज्वेलर्सचा डायरेक्टर. दैनिक आरंभच्या तिसऱ्या वर्धापन दिन दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा. या कार्यामध्ये या अ, पुरस् राज्यस्तरीय नवचेतना पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. ह्या सोहळ्यामध्ये मला उद्योजक म्हणून पुरस्कार दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. मला सामान मी एक सामान्य घरातील मुलगा असून मला ह्या पुरस्कारासाठी तुम्ही निवड केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. यापुढेही मी असंच कार्य तत्पर राहील आणि असेच चांगले चांगले कार्यक्रम आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. आणि आरंभ आरंभ पूर्वाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.